राज्यातील शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेल्या बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेत सरकारनं मोठा बदल केलाय. या अंतर्गत दिल्या जाणाऱ्या अनुदानात वाढ करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलाय. आता नवीन विहिरीसाठी 4 लाख रुपये आणि जुन्या विहिरीच्या दुरुस्तीसाठी 1 लाख रुपयांचं अनुदान दिलं जाणार आहे. शेततळ्याच्या प्लास्टिक अस्तरीकरणासाठी 1 लाख रुपये अनुदान देण्यात येत होतं, पण ते आता प्रत्यक्ष खर्चाच्या 90% किंवा 2 लाख यापैकी जे कमी असेल त्या प्रमाणात दिलं जाणार आहे. तुषार सिंचनासाठी 25,000 रुपयांवरून 47,000 रुपये, तसंच ठिबक सिंचन संचासाठी अल्प, अत्यल्प व बहुभूधारकांना 97,000 किंवा ठिबक सिंचन संचाच्या प्रत्यक्ष खर्चाच्या 90% यापैकी जे कमी असेल तेवढं अनुदान देण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ राज्यातील सर्व शेतकऱ्यांना मिळणार नाहीये, तर फक्त अनुसूचित जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. ST कॅटेगरीमधील आदिवासी शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत विविध बाबींसाठी अनुदान उपलब्ध करून दिलं जाणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि शेतकरी मित्रांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा.